इथे.
नमस्कार, मी समीर शिरवळकर, चालू वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. मी आज या ठिकाणी या होळी गावामध्ये उभा आहे. मी आज या ठिकाणी होळी या ठिकाणी उभा आहे. होळीचं ग्रामदैवत श्री भरतदुर्गा देवी या ठिकाणी आज उत्सव आहे, म्हणजे कलशारोहणाचा सोहळा आज कुठे पार पडलेला आहे. आजचा पहिला दिवस, 2 तारीख हा पहिला दिवस आहे. उद्या मोठा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी देवीची महत्त्व सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आणि ह्या वेळेस आमचे ह्या गावातले थोर जे गोखले कुटुंबीय आहे, माझ्यासोबत आहेत, मी त्यांना विचारतो की देवीचं महत्त्व, आज पेशवेकालीन इतिहास आहे, पेशवेकालीनचा इतिहास हा लोकांना माहीत नाही, लोकांना करून देण्यासाठी मी आज देवी आज गोखले कुटुंब विचारतोय. मी प्रथम जातोय की नमस्कार, मी प्रथम जातो की गोखले, म्हणजे वीरा गोखले साहेब, या की प्रत्येक वेळी तुम्ही महाराष्ट्र टाइम्समध्ये लेख लिहिता, ते आम्हाला ते माहिती आहे की ह्या भरतदुर्गा देवीचा आता इकडे आपण कलशारोहण करताय. गोखले कुटुंबीय पहिल्यापासून या ठिकाणी उभे आहेत. गोखले कुटुंबाच्या माध्यमातून जी पेशवेकालीन इतिहास घडला आहे, तर थोडासा इतिहास थोडका मोडका जो असतो होईना, तुम्ही काय सांगताल या इतिहासाबद्दल? तुम्ही काय सांगू शकता की गोखले कुटुंबाचा इतिहास जो आहे देवीच्या बाबतीत, ते काय
प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आला तर बोलताना वगैरे.
मी, ठीक आहे, हरकत नाही. गोखले कुटुंबाचा इतिहास जो आपल्या पूर्वीपासून जो माहीत आहे, परंतु काही लोकांना, काही आपल्या गावा लोकांना होळी हा इतिहास काय माहिती नाही, पण गोखले कुटुंबाचा इतिहास आणि त्यांच्या परंपरेत पेशवेकालीनचा जो इतिहास आहे हा माहिती करून घेण्यासाठी मी आज गोखले कुटुंबाचे भेटतो आहे. मी प्रथम विचारतो की विघ्नेश यांना विचारतो की हे जे नातं आहे गोखले आणि पेशवे, हे नातं काय असेल आणि तुम्ही काय ते तुम्हाला माहिती आहे का आणि तुम्ही काय सांगू शकाल?
सवाई माधवराव पेशव्यांनी जेव्हा पुणे येथे वधूवर मेळावा आयोजित केला, तेव्हा अण्णा गोखलेंची मुलगी होळी गावातली, ती इथून गेली आणि तिला पेशव्यांनी आपली सून म्हणून हेरली. आणि त्यावेळेला त्यांनी विचारलं गोखलेंना की तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. तर गोखले म्हणाले की आमचं एक प्राचीन देऊळ आहे गावामध्ये, ग्रामदैवत, तिला आम्ही नवस करून आलेले आहोत, तरी त्या देवीचे दर्शनाला आपण सहकुटुंब यावं अशी माझी एवढीच माझी इच्छा आहे, बाकी मला काय नको. त्याप्रमाणे पेशवे त्या काळी स्वतः इथे गावामध्ये आले आणि त्यांनी आमच्या मंदिराला 51 तोळ्याचा सोन्याचा मुखवटा, चांदीचे तीन मुखवटे, 32 पुतळ्यांची एक माळ, 16 पुतळ्यांची एक माळ, एवढा ऐवज आमच्या गोखले कुटुंबाने या देवीसाठी दिला. आणि त्यांनी गोखलेंना एक सनद दिली की आजपासून या देवीचे उत्तराधिकारी पुढचं जे काय असेल हे आपण असाल. त्यामुळे गोखलेंची मुलगी ही पेशव्यांच्या घरात गेल्यामुळे पेशव्यांचं आणि गोखलेंचं एक नातं आहे आणि त्या नात्यामुळेच आज आम्हाला हा इतिहास लाभलेला आहे.
आज मला सांगायला अत्यंत आनंद होतो, हे देऊळ फार आमच्या प्राचीन आहेच, पण जे माझे गोखले कुटुंबीय आहेत, म्हणजे त्यामध्ये मी प्रामुख्याने सदाशिव रामचंद्र गोखले, कैलासवासी सदाशिव रामचंद्र गोखले, ज्यांनी हे देऊळ पहिल्यापासून चालवलं, त्याच्यानंतर खरं हे देऊळ नावारूपाला आणलं ते आमचे म्हणजे माझे आजोबा कैलासवासी श्री गणेश सदाशिव गोखले, त्यांनी हे देवळाची खरी पहिली मूर्तमेढ रोवली आणि त्यानंतर कै बलवंत सदाशिव गोखले यांनी या मंदिराची पुढे धुरा सांभाळली आणि त्यांच्या पश्चात माझे वडील कै भरत बलवंत गोखले यांनी या देवळावर स्लॅब घालून आज देऊळ इथपर्यंत आणलं. त्यांच्या पाठीमागे, त्यांच्या पश्चात आज गोखलेंचा वारस म्हणून सर्व गोखले माझ्या वरिष्ठांनी माझ्यावर जबाबदारी दिली आणि मी आज हे 10 वर्षे यशस्वीपणे काम करतो आहे. आणि आज सांगायला मला अत्यंत आनंद होतोय की आज मंदिरावर आमच्या चांदीचा कळस बसवण्याची महत्त्वाकांक्षा आम्ही बाळगली होती. आमच्या शेजारच्या बारावाड्याचं मंदिर जे आहे अंजनेश्वर, त्या अंजनेश्वरवर जेव्हा सोन्याचा कळस बसवला होता, त्या सोन्याच्या कळसाचं निमंत्रण आम्हाला आलं होतं आणि त्या कळसाच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो होतो. आणि तो कार्यक्रम भव्य दिव्य सोहळा बघितल्यानंतर एक मनात कुठेतरी इच्छा होती आणि त्याच दिवशी आम्ही त्याच मंदिरात शपथ घेतली की जिथे सोन्याचा बसलाय तो सोन्याचा नाही, पण निदान आमच्या मंदिरावर आम्ही ग्रामस्थांच्या सहकार्याने चांदीचा कळस बसवू, हा संकल्प तिथे करून आम्ही निघालो आणि आज तो संकल्प पूर्णत्वाला जातोय. खऱ्या अर्थाने ज्याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवट दिस गोड व्हावा आणि आज गोड झालाय आणि सर्वांसाठी आमच्यासाठी हा खरोखरच आनंदाचा सोहळा आहे.
नक्कीच. म्हणजे तुम्ही म्हणता की बा तुम्ही गोखले आणि पेशव्यांचं जे नातं आहे ते आज आपल्याला दिसतं येते, परंतु हे सगळं संपूर्ण जे कुटुंब आहे, गोखले कुटुंब आहे, त्याचबरोबर ती आज ज्या ग्रामस्थांनी तुम्हाला ती ह्या सगळं मदत केली आहे, त्या ग्रामस्थांच्या वतीने मी दोन शब्द कोण बोलू शकेल का? किंवा तुम्ही ग्रामस्थांच्या वतीने म्हणजे तुमच्यासोबत गोखले कुटुंब आहेतच, परंतु याबरोबर ह्या कार्यक्रम सज्ज करण्यासाठी गावातल्या लोकांनी पण काय पुढाकार घेतला असेल आणि हा आनंद कितपत योग्य असेल किंवा तुम्हाला ते काय वाटते?
हा कार्यक्रम एकदम खूप चांगल्या रीतीने, उत्तम पद्धतीने पार पाडण्यासाठी गोखले कुटुंब, समस्त होळी गावचे ग्रामस्थ आणि दोन्ही वाड्यातल्या मुलांनी सहकार्य आणि स्वतःची इच्छा बाळगून पुणे जे आपले होत आहेत यांच्या मदतीने हा खूप मोठा मोठा सोहळा आयोजन केलेला आहे. आणि आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी कळसाची शोभायात्रा पण निघाली आणि आता संध्याकाळी वारकरी भजन आहे. उद्या खूप मोठा भव्य दिवस आहे आणि भारत दुर्गा देवी यांच्या मंदिरावर हा कळसाचा सोहळा आहे. तर मी अशी विनंती करतो, समस्त ग्रामस्थ, होळी गावचे प्लस पाच गावचे कोण आहेत ते
ठीक आहे, म्हणजे पाच गावाचा हा विषय आहे. म्हणजे पाच गावामध्ये लोक येतात, ती आपल्या इच्छेने येतात की आपल्या पूर्वी परंपरेने येतात की आज जो कलश रोहणाचा जो कार्यक्रम उद्या म्हणजे चांगल्यापणे होणार आहे, आजपासून सुरुवात झाली आहे. 2 आणि 3 तारीखमध्ये भरताचा जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला गावाचा कसं, गाववाल्या लोकांचा तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला किंवा सहकार्य मिळालं?
खरोखरच मला गाववाल्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण जेव्हा आम्ही या कळसाचा मनात विचार आणला तेव्हा एकंदरीत आम्ही अंदाज जेव्हा आखला तेव्हा तो 10 लाखाचा बजेट बाहेर आमचं जात होता आणि एवढे पैसे एवढ्या छोट्या गावातून कसे उभे राहणार हा आमच्यासमोर मोठा प्रश्न होता. पण मी गाववाल्यांना जेव्हा आव्हान केलं की आपण याची सुरुवात करूया, गाववाल्यांनी अवघे 90 दिवसात म्हणजे 3 महिन्यात हा निधी उभा करून आज गाववाल्यांनी सगळ्यात मोठा पुढाकार घेऊन हा एवढा मोठा संपन्न सोहळा होण्यामागे सगळ्यात जर मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो गाववाल्यांचा आहे. त्याबद्दल मी गाववाल्यांचे मानावे तेवढे आभार आणि ऋणी सदैव आहे.
त्याचप्रमाणे जे वरिष्ठ आपले गोखले आहेत, ते आपल्या समोर उभे आहेत, की तुम्ही तुमच्या गावासाठी की तुमच्या देवीसाठी तुम्ही काय शुभेच्छा देऊ शकाल? लोकांना तुम्ही काय म्हणाल की बा ही देवी किंवा हा गाव एकोप्याने वागावा किंवा कसं काय, हे तुम्ही लोकांना काय तुम्ही संदेश देऊ शकाल?
उदय उदय उदय.
लोकांना संदेश तुमचा काय असेल?
सगळ्या गावकऱ्यांनी एकोप्याने राहावं हाच आमचा संदेश आहे. प्रत्येक घरात.